मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरून राज्यात मोठं आंदोलन उभं राहिलंय. मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्र पादाक्रांत करून मराठा समाजाला जागृत करत आरक्षणाचं आंदोलन नव्यानं पेटवलं. त्याचा परिणाम म्हणजे समाज एक झाला. राज्यातील महायुती सरकारला त्याची दखल घ्यावी लागली. याच कारणामुळं युती सरकारनं मराठा समाजाला SBC प्रवर्गातील 10% आरक्षण लागू केलं. मात्र मराठा समाजाला स्वतंत्र प्रवर्गातून दिलेलं आरक्षण कोर्टात टिकणार नाही असं सांगत मनोज जरांगे पाटील यांनी ओबीसीतून आरक्षणाची मागणी लावून धरली आहे. सरकारनं ही मागणी सशर्त मंजूर केली. ज्यांच्याकडं कुणबी असल्याची प्रमाणपत्र आहेत त्यांना ओबीसी आरक्षण देण्यास सरकार राजी झालं. मात्र ज्यांच्याकडं प्रमाणपत्र नाही त्यांनाही या आरक्षणाचा लाभ मिळावा यासाठी मराठा समाज आग्रही आहे. त्यासाठी सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढण्याची मागणी करत मुंबईपर्यंत मोर्चे काढले. अखेर सरकारनं ही मागणीही मान्य केली, पण अद्याप त्याची अंमलबजावणी झालेली नाही. सरकारनं मराठा समाजाला सरसकट ओबीसीतून आरक्षण दिलं तर ओबीसी समाज नाराज होण्याची शक्यता आहे. ओबीसी समाजानंही आपल्या हक्काच्या आरक्षणात नवा वाटेकरी नको असा दावा करत आरक्षण बचाव आंदोलन सुरू केलं. त्यामुळं सरकारला सरसकट मराठा समाजाला ओबीसी आरक्षणाचा निर्णय घेता आलेला नाही. या पेचात अडकलेल्या महायुतीविरुद्ध मराठा समाजात मोठा रोष आहे. त्याची किंमत महायुतीला लोकसभा निवडणुकीत मोजावी लागली. मराठा समाजानं उघड उघड महायुतीविरोधात मतदान केल्याचं या निवडणुकीत दिसून आलं. परिणामी 2019मध्ये 41 जागांवर असलेली महायुतीची यंदा फक्त 17 खासदार निवडून आले. म्हणजे मराठा समाजाच्या रोषामुळे युतीचे 24 खासदार पराभूत झाले. मराठा समाजाची ही संघटित ताकद लक्षात आल्यामुळं महायुतीनं आता विधानसभा निवडणुकींपूर्वी सगळ्या सोयऱ्यांबाबत काहीतरी मोठे निर्णय घेण्याची तयारी सुरू केली आहे. मात्र याची चुणूक लागताच ओबीसी आरक्षण बचावाचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनीही उपोषण सुरू केलं. त्यामुळं पुन्हा सरकारची कोंडी झाली. ही आंदोलनं भडकवण्यात महाविकास आघाडीचा हात असल्याचा आरोप भाजपचे नेते करतात. पण ओबीसी नेते आणि महायुतीतील कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ हेही मराठ्यांना सरसकट ओबीसी आरक्षण देण्याच्या विरोधात आहे. त्यांनी उघड उघड आपल्या सरकारच्या भूमिकेला विरोध देखील केलाय. एकीकडे सरसकट ओबीसी आरक्षणासाठी मराठा समाज आक्रमक तर दुसरीकडे आरक्षण बचावासाठी ओबीसी समाज आक्रमक झालाय. यातून मार्ग काढणं सरकारला अडचणीचं ठरतंय. लोकसभेला तर फक्त मराठा समाजाच्या नाराजीचा फटका बसला. मात्र विधानसभेपूर्वी काही निर्णय घेतला तर आता ओबीसी मतदारही हातचा जाईल अशी इकडे आड तिकडे विहीर अवस्था शिंदे फडणवीस सरकारची झाली आहे. खरं तर या प्रश्नाचं उत्तर ना सत्ताधाऱ्यांकडे आहे ना विरोधकांकडे. मात्र तरीही आयत्याच पेचात अडकलेल्या सत्ताधाऱ्यांच्या आरक्षणाच्या मुद्द्यावर आणखी कोंडी करण्याचा प्रयत्न विरोधकांकडून केला जातोय. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी थोडी चालाखी करत आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा करून तोडगा काढण्यासाठी नुकतीच मुंबईत सर्वपक्षीय नेत्यांची बैठक बोलावली होती. यात सर्वपक्षीय नेत्यांची मतं जाणून घेऊन त्यांनाही आपल्यासोबत या चक्रव्यूहमध्ये अडकवण्याची सत्ताधाऱ्यांची रणनीती होती. पण विरोधकही कच्च्या गुरुचे चेले नाहीत. हा डाव ओळखून महाविकास आघाडीच्या नेत्यांनी या बैठकीला जाणं टाळलं. बैठकीला जाणंही नको आणि आरक्षणावर काही भूमिका मांडणंही नको, अशी भूमिका त्यांनी घेतली. उलट सरकारकडं बहुमत आहे. त्यांनी विधिमंडळात चर्चा करून निर्णय घ्यावा, आम्ही पाठिंबा देऊ, अशी भूमिका घेत सरकारला पुन्हा एकदा अडचणीत आणलं. त्यामुळं मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री गोत्यात आले आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांनी आपलं मराठा आरक्षण आंदोलन तीव्र केलं. मराठवाड्यात संवाद यात्रा काढून ते सरकारविरोधी वक्तव्य करू लागलेत. 23 जुलैपर्यंत निर्णय न झाल्यास विधानसभेला 288 जागा पाडण्याचा इशाराही त्यांनी दिलाय. इतकंच नव्हे तर मराठा आरक्षणाविरोधात भूमिका घेणाऱ्या छगन भुजबळ, गिरीश महाजनांची नावं घेऊन त्यांना पराभूत करण्याचा इशारा देत आहेत. त्यामुळं सत्ताधारी पक्षातील मराठा आमदारांच्या पायाखालची वाळू सरकू लागली आहे. आरक्षणाबाबत 23 जुलैपूर्वी निर्णय घ्या यासाठी ते मुख्यमंत्र्यांवर दबाव आणत आहेत. पण निर्णय काय घ्यायचा याचं उत्तर कुणाकडेच नाही. सरसकट मराठा समाजाला ओबीसी आरक्षण दिलं तर भाजपची वोट बँक असलेला ओबीसी समाज नाराज होईल आणि मराठा समाजाला आरक्षण नाही दिलं तर लोकसभेची पुनरावृत्ती करू शकतील. त्यामुळं या संकटातून कसा मार्ग काढायचा या पेचात महायुतीचे नेते अडकलेत. दुसरीकडे महाविकास आघाडीचे नेते मात्र याच परिस्थितीचा राजकीय फायदा घेऊन विधानसभेत विजयाचं आपले मनसुबे पूर्ण करून घेण्याच्या तयारीत आहेत. आता यात कोण यशस्वी होईल हे ऑक्टोबरमध्येच कळू शकेल.